रान हंबरल आज हसू मिटले मातीत, सण दिवाळीचा आज अंधार पणतीत. भोग सरता सरेना पाठ सोडना अंधार, लावठी गळ कशाचे सार फाटका संसार. जीव गुंतला हो आज झाली कुठं आबादानी, मनी रुतल रुतल खोल पावसाच पाणी. नाही दिव्या मंदी तेल नाही पण तीत वात, काय दिवाळी दिवाळी गेली सारी अंधारात. माय बाप ढोरावानी किती राबले उन्हात, किती हाऊस हाऊस माय बापाच्या मनात. डोळे भरले पाण्यान आलं आभाळ भरून, काल जिंकलेला डाव बाप गेला या हारून. कशा उठल्या वेदना अन जळाल काळीज, झालं आभाळ रित रित अन गळाल काळीज. हात जोडी तो ढगाला बाप हताश उदास, दारी उजेड दिव्याचा मनी अंधाराचा भास. मनी पेटला हुंदका अन पेटल या मन, माय बापाला सांगते आज दिवाळीचा सण. माय बापाला सांगते आज दिवाळीचा सण.